शेतकऱ्याने पिकवलेल्या मालास हमीभाव देण्यासाठी केंद्र सरकारनं आधारभूत किंमत ठरवून दिली आहे. त्यासाठी खरेदी केंद्र सुरू करण्याची व्यवस्था देखील केली आहे. मात्र राज्यात अद्यापर्यंत खरेदी केंद्र पूर्ण क्षमतेनं सुरू न झाल्याने शेतकऱ्यांची खासगी व्यापाऱ्यांकडून लूट होते. यामुळे राज्यात आधारभूत खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी मुंबई इथं लवकरच विशेष बैठक बोलावणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
मी आपल्याला शब्द देतो की काही झालं तरी मुंबईला गेल्यानंतर मी, सुनील तटकरे, आमचे संजय सावकारे, आम्ही सगळेजण हा विषय कॅबिनेटला काढू आणि तातडीनं काही झालं तरी खरेदी विक्री केंद्र शेतीमालाच्या हमी भावाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सुरू करू. माझी शेतकऱ्यांना विनंती आहे, सध्या एकदम कमी किंमत पाडून व्यापारी त्या ठिकाणी धान्य खरेदी करतायत. थोडे दिवस आम्ही निर्णय घेईपर्यंत थांबा, गेल्या गेल्या त्या ठिकाणी निर्णय आम्ही घेतो, परंतु तोपर्यंत तुम्ही कळ काढा, नाहीतर मग व्यापाऱ्यांचा फायदा होईल. आणि नंतर खरेदी केंद्र सुरू झाल्यानंतर मागं जसं कापसाचं झालं, कमी पैशामध्ये शेतकऱ्यांचा कापूस घेतला आणि खरेदी केंद्र सुरू झाल्यावर तोच कापूस व्यापाऱ्यांनी पुन्हा सरकारला त्या ठिकाणी विकला. अशाही पाठीमागं घटना घडल्या.
आणि आता पाहूयात कृषी क्षेत्रातल्या ताज्या घडामोडी अर्थात ॲग्रो एक्सप्रेस. नैऋत्य मोसमी.